देशातील निवडणूक प्रक्रियेबाबत विद्यार्थ्यांना शालेय स्तरापासूनच जागरूक करण्यासाठी निवडणूक प्रक्रियेचा अभ्यासक्रमात समावेश करण्यात येणार आहे. त्यासाठी केंद्रीय शिक्षण मंत्रालय आणि भारत निवडणूक आयोग यांच्यात करार करण्यात आला असून त्या अनुषंगानं विद्यापीठ आणि महाविद्यालयीन स्तरावर मतदार शिक्षण आणि निवडणूक साक्षरता याविषयी अभ्यासक्रम तयार करण्याचे निर्देश विद्यापीठ अनुदान आयोगानं दिले आहेत.
विद्यार्थ्यांना लोकशाही, मतदान आदी प्रक्रिया समजावून सांगण्यासाठी अभ्यासक्रमाची निर्मिती करणे, त्यासाठीचे श्रेयांक निश्चित करणे, वयाची सतरा वर्षे पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यांचा मतदार नोंदणीसाठी संस्था स्तरावरील आराखडा तयार करून A I S S E आणि यू डायस संकेतस्थळाला जोडणे, संबंधित विद्यार्थ्यांची मतदार नोंदणी करणे, अध्यापनासाठी शिक्षक प्राध्यापकांना ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीनं प्रशिक्षित करणे, विद्यार्थ्यांना मतदान आणि त्याबाबतच्या प्रक्रियेबाबत जागरूक करण्यासाठी अभियान राबवण्यासंदर्भातील सूचना परिपत्रकाद्वारे देण्यात आल्या आहेत. निवडणूक प्रक्रियेत विद्यार्थ्यांना इलेक्ट्रॉनिक मतदार यंत्र, भारतीय निवडणूक आयोगाचे मोबाईल उपयोजन, बॅलेट युनिट, मतदान विभाग, नियंत्रण विभाग, पीठासीन अधिकारी, दोन मतदान अधिकारी, पोलिंग एजंट, मतदान कप्पे आदींबाबतची माहिती दिली जाणार आहे. निवडणूक प्रक्रियेची संपूर्ण माहिती विद्यार्थ्यांना देऊन त्यांना जागरूक करण्याचा उद्देश आहे.